श्री स्वामी समर्थ. श्री GurudevDatta. Shri datta jayanti सप्ताह लवकरच आपल्या जवळील दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये होत आहे. नऊ ते सोळा डिसेंबर या कालावधीमध्ये पारायण होणार आहे. या दिवशी सर्वत्र datta jayanti उत्सव केला जातो. श्री दत्त महाराज हेच आपल्या कर्म मार्गाचे मूळ असल्याने हा कार्यक्रम सामुदायिक व खूप भक्तिभावाने करावयाचा असतो. श्री दत्त जयंतीनिमित्त सर्व सेवेकऱ्यांनी उपोषण करावयाचे, म्हणजेच उपवास करायचा आणि तो दुसऱ्या दिवशी प्रतिपदेला साडेदहाच्या आरतीनंतर सोडायचा. या दिवशी केंद्रात नैवेद्य आरती साडेदहा वाजता न करता बारा एकोणचाळीस नंतर करता साधारण सर्व फोटोंची पूजा करून हार घालून ठीक सव्वा बारा वाजेपर्यंत गुरुचरित्रातील चौदावा चौथा अध्याय एका सेवेकऱ्याने सावकाश वाचावा, इतरांनी श्रवण करावा. बरोबर बारा एकोणचाळीसला अध्यायातील वाचण्यातील खालील दिलेल्या ओळीनंतर वाचन बंद करावे. यावेळी अवधूत चिंतन श्री GurudevDatta असा तीन वेळा मोठ्याने जय जयकार करून आरती करावी. या दिवशी नैवेद्याचा अन्नाचा नैवेद्य न करता फराळाचा उपवासाचा नैवेद्य करावा. सकाळच्या तीन व संध्याकाळच्या दोन आरत्या कराव्या. दुसऱ्या दिवशी सकाळी आठची आरती झाल्यानंतर साडेदहा पूर्वी श्री दत्त सत्यदत्त पूजन पूजा करून सर्वांनी अकरा माळ जप करावा. अन्नाचे सहा नैवेद्य दाखवून साडेदहाची आरती करून प्रसाद वाटावा. श्री datta jayanti अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे वेळापत्रक नऊ ते सोळा डिसेंबर या वेळामध्ये भरपूर सेवा होणार आहे. तर जवळ दिंडोरी प्रणित केंद्रात नक्की तुम्ही भेट द्या. रविवार दिनांक आठ डिसेंबरला ग्रामदेवता सन्मान व मंडळ मांडणी. सोमवार दिनांक नऊ डिसेंबर मंडळ स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन. मंगळवार दिनांक दहा डिसेंबरला नित्यस्वाहाकार, गणेश याग, मनोबोध याग. बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी नित्यस्वाहाकार, गीताई याग. गुरुवार दिनांक बारा डिसेंबर स्वामींचा वार म्हणून नित्यस्वाहाकार, स्वामी याग. शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी नित्यस्वाहाकार व चंडीयाग. हे सर्व याग आपण स्वतः सेपरेट करायला गेलो तर खूप खर्च तर आहेच, त्याचबरोबर त्याचं फळ आपल्याला एक एकदाच केल्याचं मिळतं, पण केंद्रात केल्याने सामुदायिक खूप फळ मिळतं. शनिवारी चौदा डिसेंबर नित्यस्वाहाकार, रुद्रयाग, मल्हारयाग. पंधरा डिसेंबर नित्यस्वाहाकार, बलिपूर्णाहुती. दुपारी बारा एकोणचाळीस वाजता श्री दत्त जन्म उत्सव. सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस श्री सत्यदत्त पूजन, देवता विसर्जन, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सांगता सोळा डिसेंबरला होणार आहे. सप्ताह कालावधीमधील रोजचा दिनक्रम. सप्ताहामध्ये चोवीस तास आपल्यासाठी प्रहर ही सेवा स्वामींनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. सकाळी साडेसात वाजता औदुंबर प्रदक्षिणा, सकाळी आठ वाजता भूपाळी आरती, सकाळी साडेआठ ते साडेदहा माईकवरून सामुद सामुदायिक श्री गुरुचरित्र वाचन. त्याचवेळी यज्ञमंडपात प्राधानिक स्वरूपात प्रा प्रातिनिधिक स्वरूपात सेवेकरांकडून नित्यस्वाहाकार चालूच असतो. सकाळी साडेदहा वाजता नैवेद्य आरती, सकाळी साडेदहा ते साडेबारा वाजता विशेष याग असतील, जे आपण वरती पाहिलेलं आहे. दुपारी साडेबारा ते दोन या वेळात भोजन आणि विश्रांती. दुपारी दोन ते सहा वाजता श्री स्वामीचरित सारामृत व श्री दुर्गा सप्तशती प्राकृत वाचन, एक आवर्तन रुद्राध्याय, ग्राम अभियान अंतर्गत अठरा विभागाचे मार्गदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रम. संध्याकाळी सहा ते साडेसहा वाजता औदुंबर प्रदक्षिणा. या सप्ताहाच्या काळामध्ये आठ दिवसात तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढी तुम्हाला वर्षभर पुरेल. एखादी सेवा तुमच्याकडून राहिली असेल तरी ह्या सप्ताहामध्ये ती भरून निघेल. संध्याकाळी साडेसहा वाजता नैवेद्य आरती. संध्याकाळच्या सर्व आरत्या जेवढे तुम्ही आरती अटेंड कराल तेवढे तुमचा त्रास नक्कीच कमी होईल. संध्याकाळी सहा पन्नास वाजता नित्य ध्यान, गीतेचा पंधरावा अध्याय, श्री विष्णू सहस्रनाम, श्री स्वामी समर्थ मंत्र जप एक माळ, ऐच्छिक श्री स्वामी चरित्र किंवा श्री दुर्गा सप्तशती सामुदायिक वाचन होईल. महत्त्वाची सूचना, आता फक्त एकोणीस दिवस सप्ताहाला उरलेले आहे. श्री गुरुचरित्र पारायण करू इच्छिणाऱ्या सर्व सेवेकरांनी जवळील दिंडोरी प्रणित केंद्रात जाऊन आपली नाव नोंदणी करावी, कारण नियोजन करत असताना ऐनवेळी गैरसोय होऊ नये म्हणून आपलं नाव आधीच नोंदवून ठेवावे. श्री स्वामी समर्थ. आपण म्हणतो केंद्रामध्ये गुरुचरित्र का करावे किंवा श्री गुरुचरित्र पारायणास का बसावे? अडचणी, संकटे, चिंता ही सर्वजणांनाच असते, पण मग माझे नसीब असे खराब आहे असे बोलत राहण्यापेक्षा आपण जवळील दिंडोरी प्रणित केंद्रात जाऊन गुरुचरित्राचं पारायण नक्की करावे. साधे आपण एक उदाहरण घेतले असता आपल्याला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला की आपण काय करतो? प प्रथमतः डॉक्टरांकडे जातो. डॉक्टरांकडे गेले असता आपल्याला बरे वाटावे म्हणून आपण तो मार्ग निवडतो. मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे, तो म्हणजेच गुरुचरित्र. ह्या आजच्या जगात उपाय तर खूप ज्योतिषी हे करा ते करा, इकडे जावा तिकडे जावा असे सांगतील, पण जरी मन शांत स्थिर होत नाही. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुम्ही किती पापे केली, तुम्ही किती जरी दुसऱ्यांबरोबर वाईट वागला तर असाल तरी चिंता करू नका. फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. ते वाचण्याच्या आधी दत्त महाराजांबरोबर किंवा आपले दत्तगुरूंबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत स्वार्थ, मोह यांच्यात अडकून खूप पापे केली असतील, पण आत्तापासून तुम्हीच या या देहाला सांभाळा, तुम्हीच या देहाचे मालक आहात. आपण गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमची अडचण, संकटे, चिंता कुठे गेली तुम्हाला समजणार नाही. नंतर जसे जसे वाचन वाढत जाईल तसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला ना की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. मग लवकरच तुम्ही जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रात जाऊन गुरुचरित्र पारायणासाठी नक्कीच नावनोंदणी करावी. श्री स्वामी समर्थ. आपण म्हणतो सप्ताहामध्ये किंवा केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण का करावे? केंद्रामध्ये सामूहिकरित्या गुरुचरित्र पारायण केले असता जेवढी संख्या गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आहे तेवढ्या गुरुचरित्र पारायणाचं फळ नक्कीच मिळतं. केंद्रात सप्ताहात श्री गुरुचरित्र पारायणाला का बसावे असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत असेल. आपण एक उदाहरण घेऊन बघूया. एक सेवेकरी एकटाच घरी गुरुचरित्र पारायण करत बसला तर सात दिवसाचे त्याचे एक फक्त एक गुरुचरित्र पारायण वाचून पूर्ण होईल. म्हणजे त्रेपन्न अध्याय आपण सात दिवसात वाचले तर एक गुरुचरित्राचं पारायण होतं. पण तो सेवेकरी जर केंद्र सप्ताहात सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायणाला बसला तर समजा एका वेळेस पारायण करण्यासाठी किमान पाचशे सेवेकरी असतील तर त्या संपूर्ण पाचशे पारायणाचे पुण्य आपल्याला मिळते. म्हणूनच केंद्रामध्ये सामूहिकरित्या पारायण नक्की करावे. एक सेवेकऱ्यांनी एके वेळेस पाचशे गुरुचरित्र वाचू शकत नाही, पण तो सेवेकरी केंद्रात पारायणाला बसला तर त्या सर्व पारायणाचे पुण्य आपल्याला मिळते. म्हणून एकट्याने सेवा करण्यापेक्षा सामुदायिक सेवा करा, कारण सामूहिक सेवेत प्रचंड मोठी ताकद असते व त्यामुळे आपले अनेक मोठमोठे प्रश्न सहजजासहजी सुटत असतात. गुरुचरित्र. गुरुचरित्र हा श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अत्यंत अंतशुद्धकरण असताना केलेले चालू शकते. मनात कपटभाव असेल तर गुरुचरित्र पारायण करण्याचे फळ मिळत नाही. श्री गुरुचरित्र तीन दिवसी वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे.
वैयक्तिक पारायण सात दिवसाचेच करावे. म्हणजे आपण घरी जे पारायण करतो ते सात दिवसाचे करावे, एक दिवसाचं करू नये. एक दिवसाचं पारायण फक्त दत्तधाम या ठिकाणीच होऊ शकते. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र असं एकमेव साधन आहे किंवा हा एकमेव उपाय आहे. सप्ताहामध्ये पारायणाला बसणाऱ्या सेवेकरांनी आपली नाव नोंदणी नऊ ते सोळा डिसेंबरच्या आधी पंधरा दिवस करावी. आजपासून एकोणीस दिवस सप्ताहासाठी राहिलेले आहेत. श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत राहावे आणि केंद्रात होणाऱ्या सप्ताहातील यागांना नक्कीच.